तुला नुसता इसा म्हणलं तर तुझी तळपायची आग मस्तकाला गेली.
हा जात जायच पाहिजे, जायच पाहिजे.
आ भांड देत नाही, कुठंही देत नाही.
हे असलं कुठं बोलणं असतं काय?
का करता भांड्याला? तू नाही दिले तर मी आणणार, एका भांड्याचा चार भाग करणार, पण करणार. आणि तू कशी देत नाही तीच मला बघायचं.
मी पण बघते तुम्ही कसं आणता.
हा, तू कशी देत नाही तीच मला बघायचंय.
हा हा बघते मी.
बघते घे, तुला एवढा करायला लागतंय तर भेदाड बांधून घे तोंड एकामेकाची बघायला लागत काय.
काय येळ आली तर ती पण करू.
आणि तू काय म्हणते हिथनं निघून जावं वय. ही इतकं म्हणजे हिजीच कोंबड्या आहेत, हिजीच कोंबड्या ही सोडून दिली या. हिथं टचा टचा येऊन हिथं हिच्या कोंबड्या खाते त्या. मला म्हणते कोंबड्या दिवस उगाय सोडून देते आणि माझी मका खाती. हिच्या मकाची हिला काळजी नाही आणि दुसऱ्याच्या कोंबड्या गेलं म्हणून शिना बोलती या. हिनं म्हणजे किती बंड किती बंड माजवला हिनं. हा काय वाटतं का म्हणजे ती पिली सोडून देते की सगळ्या मकात असते ती या.
नवा बोलायला काय वाटतं का? ती कोंबड्या कोणाला द्या आणि कोंबडा ती जाते तवा दिसत नाही का?
हा कधी जाते का जाळीत कोंबड्या येते अजून जाळीत.
आणि ही कोणाच्या द्या?
अगं चार कोंबड्या तुझे तुझे नाही का तिथं ती किती येते ही तुझी नाही का ही?
किती आहे ती? ही तीन चार. आणि ती पिली
हा ती पिली कुठं चालली ती कुठं चालली ती कोंबड्या कुठं आहे ती पिली कुठं आहे ती हाय का ही कुठं चालली ती पिली? आ आणि मला म्हणते माझ्या कोंबड्या जाते त्या कुणाची गेली आता मकत?
पिली गेली पण पिली मका खात नाही ती, त्यातलं गवात खाते ती.
हा अगं का त्यांना तोंड नव त्यांना तोंड नाही ती काय खायला?
तोंड नसते ती काय? बघा जाऊ जाऊन ती वर खाते ती काय?
आ अगं माग
एवढ्या मोठे कोंबड हाय तर ठेवले तर त्या जाळीत आणि बोलायला लागला काय मला?
अगं मला सोडून द्यायचं, सोडून जर द्यायचं असतं तर म्या दिवस उगावून कोंबड्या सोडून दिली असते, तुझी मका मग पाक खाल्ली असती.
हाय का तेवढ्या टपक्यात काय उगून आलं? का खायचा विषय ना, तिथं काय बघा हा दिसतं का तिथं काय आहे का तेवढ्या ह्याच्यात?
मला जर कपटा कपटापणा जर करायचा असता काय कपटापणा जर मला करायचा असता तर कळलं का तुला जर नाही जापा तर जाळी ओढून घे तू तुझ्या इशात दहा गुंठ हिस्सा माहीत ठेवलं या काय.
सांगितलं होतं गाड्या झाड ती
मी इथनं जाळीवरती माझ्या माझ्या इशात तुझ्या तुझ्या इशात जाळी ओढून घे तू. तुला एवढा किराळा लागतंय तर.
जाळीवर किराळा काय म्हणले?
आणि तू काय काय म्हणले का मामा आत्यासाठी केलं, तुझ्या नवऱ्यासाठी केलं नाही का मी काय?
आणि माझा नवरा तुमचा दीर नव्हता?
हा माझ्यासाठी मी तुमच्यासाठी केलं, तुम्ही काय केलं माझ्यासाठी?
दीर
मला लगे बोलून धावती या, अरे तुझ्यावर येते या.
बोलून दाखवायचं नव्हता.
हा अरे तुझ्यावर पाक येते.
हा हा तुमचा दीर नव्हता का?
तुझं
त्या टायमाला कळलं नाही का? हा
दीर्घ होता माझे होते म्हणून मी केलं.
म्हणून दाखवलं काय असं बोलून माझं करून दाखवलं.
तू काय बोलली, तू काय म्हणली? केलं म्हणून उपकार केला का? उपकारापर्यंत गेली की पाक.
मग ती बोलून दाखवायला नव्हतं ना, तुम्ही केलं ना तुमच्या धीरासाठी.
हा काय बोलून दाखव? तू बोलून धावती या.
काय त्यानं खाल्लं?
एवढा करून शिना एवढा करून शिना.
एवढं खाल्लं का तुमच्या टोपलंभर भाकरी, टोपलंभर भाकरी आणि तीन खाल्ल्या काय?
हा अगं विचार कर, तासभर कोण कुणाचं करत नाही.
हा
दोन महिने म्या केलं त्याचं पण राहून दे. लेकराला म्या वरीस बरं दीड वरीस आंघोळ घातली.
आत्या आजारी असल्या तर तुमच्यावरती वेळ झाली नसती.
आ ऐकून घे, माझ्यावर वेळ आली नसती ना तर तवाच मला तो सांगायचं ना.
हा हा म्हणून म्हणलं त्या टायमिंगला मला येत नव्हतं म्हणून तुम्ही केलं.
तू तू बोलून धावते, तू बोलून धावलं का नाही? धावलं का नाही तू बोलून? आता जर आजारी असती काय बोलून तुला आजपर्यंत काय केलं म्या कमी सांग मला.
तुम्ही म्हणला म्हणून मी बोलून दाखवलं. सुरुवात केली तुम्ही, डिलिव्हरीला गेली कमी केलं त्याचा विषय नाही, पण तुम्ही बोलून दाखवलं.
आ ही मोटर जळली, ही मोटर ह्याचं पैसे निमन निमन भरायचं नाही काम नाही का?
डिलिव्हरीला गेली मग मग ऍडजस्ट करते काय तर करते लगे घरात हिसा
कशाचा अर्ज? तू तोंडातला शब्द काढला का?
आ ऐकून घे, इसा मागाय जन्म घेतला.
हिस्सा मागायसाठी जन्म घेतलाय काय? हा
तू काय म्हणली आमच्यापाशी काय नाही तर ना आम्हाला काय मागू नका, त्यावेळेस तू चुकली नाही का? ईशाला बरोबर आहे ना तुम्ही हाय, मग त्या दिवसात मागितलं म्हणून तुला का करायला लागलं? त्या दिवसा मागितलं म्हणून तुला का वाईट वाटलं सांग मला.
म्हणजे हिसाच मागायचा आहे, डोक्यात दुसरं काय नाही, हिसाच मागायचा आहे.
मग
घरात हिस्सा पाहिजे, भांड्यात हिस्सा काय नको आम्हाला कुणाचं.
म्हणजे सगळं काय असेल ते मला पाहिजे काय? मग कोंबड्यापर्यंत जाती काय, काय बोलती काय? आ
कोंबड्यापर्यंत जाते मग खरं आहे ते सांगाय नको का?
आणि ह्यात तुम्ही घेतलं ना का इथं खाली रान घेतलं नाही? इथनं ही दहा गुंठ खाली रान तुम्ही ह्याचा हिस्सा घेतला नाही रानाचा?
काय घ्यायची गरज नाही, हाय ते इथनं द्यायचं आपलं सरळ.
आ मोपन दिलंय का नाही? आ
आणि ते घराजवळ असली राहणं ते पाक विलेवाट आहे बघा, काय सुद्धा तेवढ्या टपक्यात उगवून आलं नाही. सोडायची आपल्याला वाटतं का तर म्हणजे काय तर पाहिजे.
तू मला वाटायचं काढू नको, मला वाटायचं काढू नको.
हा काढू नको माझे रग लागायला का स्वतःच्या रानात कुठलं दुसरं चित्रावाला कसं रग लागते तर दुसऱ्याचं आपलाही समजून करायचं पाहिजे.
स्वतःचीच पिली टचा टचा खाते ती दुसऱ्यावर कशाला गा कशाला बोलती आखरीत?
काय खाते ते, कशाला खाते ते, ते मोठे आहे ते काय ते बारग
आणि आखरीत बोलायचं आणि हिथंच फेडायचं. अगं जर मी आखरीत तुझ्या रान्या केल्या तर मी फेडते की ह्या बघतो की.
करणारी फेडतेली.
हा पाचटान सुटसुटीत तू सासू सासऱ्याच्या घरात राहायचं, ती पुढचं माझ्या नवऱ्यानं बांधलंय, मागं कुठं दरवाजा बांधलाय ना कुठं?
मी काय डायरेक्ट नाव घेतलं नाही कुणाचं, करणारी इथंच फेडून जातेली. नवऱ्यानं बांधलाय तुमच्या त्या टायमाला बांधला असेल तुमच्या नवऱ्यानं, मग तर दुसऱ्यापाशी म्हणायचं काय जरशा बांधतो ही बांधतो का तर मी बांधलाय म्हणून काय हे असलं बोलणं झालं काय?
मग कुठं जरशा
राहत्या घरात जरशा बांध तुमचं काय अधिकार आहे वा?
काय अधिकार नाही म्हणजे तुझं सगळं अधिकार आहे, तुझं सगळं खरं का ना?
हा म्हणून जरशा बांधायच्या काय?
तुझं तुझं सगळं खरं का?
काय बोलताय?
आ आम्ही बांधलं का? नुसता इसा म्हणलं तर तुझी तळ पायाची आग मस्तकाला गेली.
हा गाठ जायच पाहिजे, जायच पाहिजे.
आ भांड देत नाही कुठंही देत नाही.
हे असलं कुठं बोलणं असतं काय?
का करता भांड्याला? तू नाही दिले तर मी आणणार, एका भांड्याचा चार भाग करणार पण करणार. आणि तू कशी देत नाही तीच मला बघायचं.
मी पण बघते तुम्ही कसं आणता.
हा तू कशी देत नाही तीच मला बघायचं आहे.
हा हा बघ
बघते घे, तुला एवढा करायला लागतंय तर भेदाड बांधून घे तोंड एकामेकाची बघायला लागत काय.
काय येळ आली तर ती पण करू,
आणि तू काय म्हणते हिथनं निघून जावा वय, हिथनं निघून जावा.
मग काय विषयच नाही.
आ
धान्यात अशी जित्राबती सोडायची.
तुझ्या धान्यात कधी चित्रप सोडली?
हा
कधी चित्रप आहे?
माहित नाही का तुम्हाला?
कोण सोडून लावतं का?
हा
कोण सोडून पिकात लावतं का चित्रप?
जित्राब राहिली मग कोंबड्या तर देता नाही सोडून.
आ कोणाच्या आहे ती आता ती बा कोणाच्या आहे ती ना कोणाच्या आहे ती?
हा पन्नास वेळा सांगावं लागतं की ती पिली एक असू द्या गेले ती, पण कोंबड्या तुमचं आज एक आज एक जाळीत आहे म्हणून
आ अगं आरो तुऱ्यावर आली. आ आता ही आज म्हणती ही जाळीत जशी ही जी मका टाकली तशी पिली ती कोंबड्या माझ्या येळ येळ संध्याकाळचं कडूस पडल्यावर मी कोंबड्या सोडून टाकती. का तर ही जी मका खाती ती म्हणून बिन आणा बिन पाण्याची कोंबड्या जाळीत येते तिथं जाळीत. आणि हिच्या कोंबड्या रिकाम्या आहेत सगळ्या रानानी पटंगणानी. का तर हिचा इसा आहे, हिचं रान आहे, दादागिरी हिची, हिचा हक्क सगळा. का तर हिचं रान आहे, हिचं रान आहे, आपलं काय नाही इथं. आ आपलं इथं काय नाही. का घर कसं का ही कशी घर काढते, हिच्यात किती पावर आहे तीच मला बघायची आता. तू बाजरीने काढून दाखव घर, बघू कोण कोण जिंकतंय कोण हारतंय तीच मला बघायचं. तू नुसतं घर काढून दाखव, मी पण तुझी पाठ थापडते, तू कशी खालनं वर येते तीच मला बघायचं.
बघायचं मला
मोटर चालू करायला काय केबल मग माणूस बोल, माणूस बोलल्यावर बोलतच की ना ना माणूस बोलल्यावर बोलणारच की.
तसलं भ्या घालू नका मला. खाली जायचं आणि ती वर यायचं.
तू काय म्हणली?
सुरुवात तुम्ही केली त्यामुळं बोलायचं.
कशाची मी तू केली सुरुवात, तू केली सुरुवात, मी केली. तू म्हणली का चार दिवसांनी पैसे देते, आठ दिवसांनी पैसे देते, ताय आता पैसे नाही आमचे, पैसे पैसे नाही तर बघा जाऊ तुमची तुम्ही. आम्ही काय झाड हलवायचं काय वरचं काना काना काना?
नाही दिलाच नसतं असा काय विषय झाला असता काय?
आ अगं बोलण्यात तात्पर्य असतो का नसतो, सांगण्यात काय थोडं तरी.
काय तात्पर्य घेताय, चांगलं तात्पर्य घेताय.
आ आता आव जाव करते करा किराळ लागल्यानंतर ना कसं कळलं लगेच निघून जायचं? आ खऱ्याचा काळच नाही की खऱ्याचं काय म्हणते ती तोंड बारकन लबाडाचं तोंड मोठं, तसं काम झालं हिचं. हिला थोडं बोललं की लागतंय, वैस बोललं तर लागतंय. या पाक घर काढण्यापर्यंत हिची पावर गेली. मग हिला कुठल्या शब्दानं गोड बोलायचं, कुठल्या शब्दानं चांगलं बोलायचं? होय माणूस म्हणता सुधारा सुधारा, पण हिनं लयच बंड माजवला पाकन पाक कोक नाही ती नाही ती काय पण लागली काढायला नाही ती. आपलं आपलं म्हणून समजून घेतलं पण काय उपयोगाचं झालं नाही, काय काय उपयोगाचं झालं नाही. अशी करल वाटलं नव्हतं, ह्या थराला जायला सुद्धा वाटलं नव्हतं. एवढं हिनं वाईट केलंय आज. काय वाटत असेल त्या जीवाला म्हणाला, जे जे कधी मी अपेक्षा केली नव्हती, जी माझ्या मनात नव्हतं ती माझ्या समोर आलंय. या जीवनात काय म्हणते ती संघर्ष तर किती आहे काय माहिती. एक झालं नाही तर एक अडचणी माझ्या आयुष्यात येते त्या. कुठपर्यंत ह्या सगळ्यांना रेटत जाव, अ गप तर कुठपर्यंत बसू मी? आ कुठपर्यंत गप बसायचं सांगा? नाही ज्योतीनं इतकं वाईट केलंय ना, एवढं एवढं वाईट बोलली ना, एवढं मनाला माझ्या लागलंय, बोलून उपयोग नाही. काय हिनं इसरली, हिला बारक्या लेकरावानी म्या सांभाळली होती, बारक्या लेकरावानी. जसं हिचं काकान बाशिंग सुटलं, हिला कुठल्या शब्दाचं म्या दुःख दिलं नाही काय नाही. गवताला जाय तर हिला गवात काढा येत नव्हतं, तर माझ्या माझं वजं काढून शिना म्या हिला गवात काढून दिलं, हिचं वजं बांधून दिलं. दोन दोन वजी अशी हिला मी काढून दिली ती. नुसतं गवात घेऊन यायची, काढून मी द्यायची. का तर हाय सासर वाशीन म्हणून शिना आपण एक वायलं राहिलो या. तिला कुठल्या गोष्टीनं त्रास नको, तिला कोणी काय बोलाय नको. मग तिला एवढं सांभाळून नेलं. औ तिला गुरं बांधा येत नव्हती, गुरं न्याय येत नव्हती, तिला जळान काढा येत नव्हतं, वैरण तोडा येत नव्हती, सगळं मी शिकवलं तिला. आणि आज तिनं माझा पांग कसा फेडला, असा फेडला. मला एक सेकंद लागत नाही काय एक सेकंद त्या घरात जायला आणि राहायला. एवढं लक्षात ठेव. तू कुणाला बोलती कुणाला नाही, जाणार नाही म्हणाल तर विचार करून मला सांग. तुझे शब्द वापरती, जी बोलती, तुला कोण शिकवतंय ती कितपर्यंत चांगलं आहे आणि कितपर्यंत वाईट आहे ही पण डोक्यात घे. कोण वाईट येळ आलं ना, कोण नसतंय कुणाचं, एवढं लक्षात ठेव, कोण सुद्धा नसतंय कुणाचं.
म्या केलं मी म्हणत नाही आणि मी बोलून पण दाखवत नाही, पण तू मला बोलून दाखवायला मजबूर केलं म्हणून मी तुला बोलून दाखवलं. काय बोलावं लागलं मला, तीच तुला दाखवावं लागलं बोलून शिना, त्याशिवाय तुझं डोळं तर कधी उघडायचं ना तुला सांगून न बोलून शिना. लिकरू बार काय लिकरू बार काय हिच्या वाटणीचं ईशाचं म्या स्वतः काम केलंय आणि ही आज मला बोलून दाखवतीय. आ मी कामाला जातो ती कामाला कामासनं येऊन शिना पुरीला आंघोळ घालायची. ही बाळातपणाला गेलती तर तिथलं सगळं लुटून झाडून भांडं कुंड त्यांच्या भाकरीत सगळं करून मी कामाला जात होती. तेव्हा माझा जीव काय म्हणत असेल? तेव्हा मी काय केलं माझ्या इथे म्हणून शिना म्या केलं ना का? तेव्हा मला कुठला स्वार्थ होता होता का? का आता पण स्वार्थ नाही, तेव्हा पण स्वार्थ नव्हता. तेव्हा पण माझीच आहे ती म्हणून करत होती ना, आता पण आतापर्यंत पण माझी आहे ती म्हणूनच मी करत होती. मला म्हणते मी लग्नाच्या आधीच वायली राहिली, म्हणजे तिला तिच्या लग्नाच्या आधी मी वायली राहिली. हिला माहित आहे ते का काय अडचणी माझ्या आयुष्यात आलेल्या, काय माझ्या संग घडलेली हिला माहित आहे का? मला फसवलं म्हणते, हिला कुठल्या कशानं मी फसवलं? काही जनावरा लुळा आहे का पांगळा आहे का आंधळा आहे का मुका आहे, कशाने हिला फसवलं म्या? आ म्हणते मला फसवलं, उलट ह्यांचं चांगलं करून दिलं आणि मला म्हणते फसवलं. म्हणजे कुठ कसला न्याय मानायचा आणि कसलं काय बोलण्याची पद्धती ह्यांच्या बघा. आ एवढं वाईट हिनं मग कृत्य केलंय माझ्या संग ना, घडलंय बोलली मनात ना कधी निघणार नाही माझ्या नव्हती. मला पण झेट आली, माझं पण मन आहे, जीव आहे माझा, पण मला राग वायता काय येत असेल का नसेल? आ कुठपर्यंत सोसू? आजपर्यंत ते नवऱ्याचं, आता नवरा कुठं तर नीटनीटका झाला तोपर्यंत हिनं चालू केलं. बघ ही गाड्या कोणाला माहित पण नाही काय चाललंय काय नाही. हिला समजून समजून सांगायचं राहिलंच नाही ना आता. काय ज्याला ऐकायचं नाही त्याला समजून सांगायचं कुठल्या भाषेत? माझं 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 मी अजूनपर्यंत पण म्हणलं नव्हतं की माझं आहे, पण तिथं काय वेगळंच आहे, माझं सगळं माझं आहे, काय असेल ते माझं. असं ना का तुझं का असं ना, मला ती पण म्हणायचं नाही. पण आपली मोठी जावाय आपण कसं बोलावं कसं नाही कळलं पाहिजे आहे ना.